तर राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं हातातोंडाशी आलेलं पीक वाया गेलं. त्यामुळे बळीराजा संकटात आलाय. मात्र सरकारकडून अद्याप कोणतीही मदत जाहीर न झाल्यामुळे बुलढाण्यातील शेतकरी आक्रमक झालेत. मदत द्या अन्यथा नेपाळसारखी अवस्था करू असा इशारा बुलढाण्यातील शेतकऱ्यांनी दिलाय.
2 महिन्यापासून सिंदखेडराजा आणि जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस होत आहे. त्या पावसाचे पडसाद म्हणून बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा तालुक्यामध्ये सर्वात जास्त पाऊस म्हणजे 78 मिलीमीटर पाऊस एका दिवशी पडलेला असल्याने संपूर्ण शेतीतील पिकांचे नुकसान मोठ्या प्रमाणात झालेले दिसून येते. आपण पाहू शकतो की हे आपल्या ज्या शेतामध्ये उभा होत्या त्या शेतामध्ये सोयाबीन आहे. सोयाबीनचे पूर्ण शेत उद्ध्वस्त झालेले आहे. पूर्ण पाणी त्यामध्ये झालेले तलावाचं स्वरूप आलेलं आहे.
शासनाने ओला दुष्काळ जाहीर करावा, सरसकट हा तालुका ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावा. जर शासनाने ओला दुष्काळ म्हणून जाहीर केला नाही तर आम्ही सर्व शेतकरी खूप कठोर भूमिका घेणार आहे. कारण नैसर्गिक आपत्तीमुळं शेतकऱ्याला नुकसान भरपाई देणं ही व्यवस्थापन अंतर्गत सरकारची जबाबदारी आहे आणि जर सरकार ही जबाबदारी टाळत असेल तर आम्ही शेतकरी त्या ठिकाणी थांबणार नाही. सर्व शेतकरी एकत्र येऊन या तालुक्यातच नव्हे परंतु संपूर्ण जिल्ह्यामध्ये नेपाळसारखी परिस्थिती निर्माण करू. तेव्हा शासनाने याची दखल घ्यावी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा, शेतकऱ्यांना सरसकट मदत द्यावी.
कॅमेरामॅन सुनील मोरे, मी संजय जाधव, Saam TV, Sindkhed Raja, Buldhana.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.